शहादा शहरात शिवसेना संपर्क कार्यालयाचे दिमाखात उद्घाटन. आगामी नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने शिवसेना शिंदे गटाची जोरदार तयारी. आगामी नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने शिवसेना शिंदे गटाने जोरदार तयारी सुरू केली असून शहादा शहरात शिवसेनेने संपर्क कार्यालयाचा दिमाखात उद्घाटन केले आहे. शहादा शहरात शिवसेना संपर्क कार्यालयाचे शिवसेनेचे दोन्ही आमदार आमशा पाडवी आणि चंद्रकांत रघुवंशी यांच्या हस्ते उद्घाटन झाले आहे. वरून आदेश आल्यास महायुती अथवा स्वतंत्र देखील लढण्याची तयारी यावेळी शिवसेनेकडून दर्शवण्यात आली आहे. मात्र शहादा नगरपालिकेची निवडणूक यंदा शिवसेना मोठ्या ताकदीने लढणार असल्याचे शिंदे गटाने स्पष्ट केले आहे.
Hello, check, hello.
Chhatrapati Shivaji Maharaj की जय! भवानी!
अरे कोण आला रे, कोण आला? शिवसेनेचा अरे कोण आला रे, कोण आला?
झालं.
2 मिनिटं.
एक मिनिट दादा, गणेश दादा.
नारळ असेल तर फोडून देऊ.
एकनाथ आदरणीय एकनाथ शिंदे.
कधी बी नंदुरबारला या, काही बी संकट आलं तरी मला सांगा. खाली आमदारी होने को ना मदत करने के लिए ऐसा नहीं है. कधी कधी माणसाच्या मुळे खुर्चीला किंमत राहते, कधी कधी खुर्चीच्या मुळे माणसाला किंमत राहते. पण आपण जिथं उभं राहिलो, ज्या अधिकाऱ्याला सांगितलं, त्या अधिकाऱ्याने आजपर्यंत आपलं ऐकलंय आणि भविष्यामध्ये सुद्धा मला अभिमान आहे. मी राजेश दादाला सांगितलं होतं की खेडदिगरच्या स्मशानभूमीच्यासाठी तू दादा पैसे दे, कारण त्याची अपनी दोस्ती है. मैंने उसको विनंती करी, मैं खुद उसके साथ दो बार गया. मला असं वाटतं की 50 लाख रुपये खेडदिगरच्या स्मशानभूमीसाठी मंजूर झाले आहेत. मी राजेश दादाचे सुद्धा आभार मानेल की शब्दाला जागणारा माणूस आहे. 50 लाख रुपयाचा कुठल्याही परिस्थितीत तुमची स्मशानभूमी बनेलच. स्मशानभूमीला कंपाऊंड वॉल करायचं आहे. आम्ही आमच्या परीने प्रयत्न करतोच आहे, पण राजेश दादा सुद्धा त्याने सांगितल्याने आपल्याला मदत केली. मित्राने मला दिलं आणि माझी आज विनंती आहे शहादेकरांना सुद्धा, निवडणुकीच्या साठी काय निवडणुकीमध्ये होईल, नगरपालिका केव्हा होईल, आम्हाला काही माहीत नाही. मेरी तो परिस्थिति ऐसी है, वो अभिजीत दादा सुनता होगा, मैं कोई चुनाव अभिजीत दादा के खिलाफ भी लड़ा है आणि कोई चुनाव दीपक बापू के खिलाफ भी लड़ा है. कारण एकंदरीत त्या दोघं गटांमध्ये मी दरवेळेला वेगळ्या वेगळ्या माध्यमातून मदत केली. पण येणारी नगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, शिवसेनेची एक ताकद या जिल्ह्यामध्ये उभी राहिली पाहिजे असं मला आणि आमच्या दादाला वाटतं.
दो आमदार भारतीय जनता पार्टी के भी है आणि दो आमदार शिवसेना के भी है. दो आमदार शिवसेना की भी है और दो आमदार बीजेपी के भी है. वेगळे वेगळे आहेत. नंदुरबारमध्ये बीजेपीची युती कोणाशीच होणार नाही, आम्ही स्वतंत्र लढणार. काल आदरणीय देवेंद्रजींनी सुद्धा सांगितलं की जिथं शक्य असेल तिथं आम्ही युतीने लढणार. आम्ही आमच्या दादाला, आमच्या दादा तुम्ही आणि मी राजेश दादाला सुद्धा सांगितलंय की जर तुमची इच्छा असेल तर आम्ही तुमच्याबरोबर सुद्धा युती करून तळोदा आणि शहादा नगरपालिका लढणार. नहीं तो फिर अपनी अकेली दुकान, अकेला चलो रे, एक बार तंबू लगा के ही देखने का है शहादे में. कारण मला आत्मविश्वास आहे, लोक कंटाळलेले आहेत, आता लोकांना पर्याय पाहिजे. आणि तिसरा पर्याय अगर खड़ा करने का होगा तो ये पर्याय मतलब ये तुम और मैं है. सर्वांनी मिळून या शहरामध्ये एक चांगलं काम, राजकारणाच्या पलीकडे काम केलं पाहिजे. आणि जर आला असेल, त्याचं काही बी काम असू दे, कोई पुढारी से कोई आदमी खाने को नहीं मांगता, कोई पुढारी खुद के घर से लोगों को 5 रुपये देता नहीं. फक्त सरकारची योजना असते ती त्याच्यापर्यंत पोहोचवायची असते आणि तेच काम प्रामाणिक लोकप्रतिनिधींनी करावं असं माझी तरी अपेक्षा आहे. मी आजही तुम्हाला वचन देऊन जातो की आज शुक्रवार आहे, बरोबर आहे ना? अगले शुक्रवार से अपनी दुकान इधर. दर शुक्रवारी शहाद्याला दुपारी 3 ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत बसेल कार्यालयामध्ये. मी नाही राहिलो नंदुरबारमध्ये किंवा बाहेर गेलेलो असेल तर राम भैया येईल, गणेश दादा येईल, आमच्या दादा येईल, पण शुक्रवारी आमच्यापैकी कोणी ना कोणी या शहाद्याच्या कार्यालयामध्ये बसेल. सकाळची वेळ तळोदेवाल्यांना दिली आहे. आज बी एका बहिणीचा मला फोन आला तळोद्याहून की भैया तुम्ही शुक्रवार आहे आज येणार होते. म्हटलं तिला सांगितलं ताईला की म्हटलं हो ताई, पण मी आज आलो नाही, पुढच्या शुक्रवारपासून येईल. आज कार्यक्रम आहे, आम्ही जातोय. शहाद्याच्या पुढाऱ्यांनी भी अशी तयारी केली है जैसा कि कोई शादी की तयारी थी. इतने फटाकड़े बिटाकड़े तो मेरे नहीं इसकी शादी में भी फुटे नहीं होंगे जितने तुमने फोड़ दिया. माझी विनंती आहे, काळे झेंडे दाखवणारा बी, काळे झेंडे मला दाखवले इसका अर्थ मैं बड़ा नेता बन जायला, इतना ख्याल में रखना. एक काले झेंडे मुख्यमंत्री को दिखाते, पंतप्रधान को दिखाते, उप मुख्यमंत्री को दिखाते, ये नंदुरबार जिले में किसको दिखाए क्या? तुम्हारे चंदू भैया को दिखाए. तो ऐसा समझने का कि अपन नेता हो गए. आणि काळे झेंडे दाखवणाऱ्यांना सुद्धा माझी विनंती आहे की बैठो एक बार सामने आमने, कोई किसकी जमीन लेता नहीं. सरकारने कायदे केलेले आहेत. आदिवासीची जमीन जर कायद्याने बिगर आदिवासीच्या नावावर करायची असेल तर महाराष्ट्र सरकारची परवानगी लागते. त्या जमिनीवर, ज्या जमिनीचे व्हॉट्सअप हे फिरवतात आहे, ती 1983 मध्ये मी घेतली होती. आमच्या दादा तुमको भी एखाद बार मालूम नहीं होगा, तुमको भी ऐसा लगता होगा चंदू भैया ने जबरदस्ती से लोगों की जमीन हड़प कर ली है. 1983 में मैंने जमीन ली थी बम्मन से, यार्दी.
यार्दी करके बम्मन था हमारे गांव का, टोकर तालाब का, उससे जमीन ली. आज 83 से आज कितने साल हो गए? 42-43 साल हो गए. पहले कभी कोई बोला नहीं, पर जब से मैं आमदार बना तब से तुम्हारे संगठन को लोगों ने काम पे लगाया है मेरे खिलाफ. उनको बिचारे को जवाबदारी डाल दी होगी की याला बदनाम करा. पण या जिल्ह्याच्या जनतेचा माझ्यावरती पूर्ण विश्वास है कि चंदू भैया ऐसा गलत काम कभी नहीं कर सकता. मैंने देना सीखा है, लेना नहीं सीखा. मैंने आज तक के कभी कभी किसी से 5 रुपये लिए नहीं. मैं हमेशा लोगों को मदद करते आया. पण दुर्दैवानं मी आमदार झालो.
आमची सुद्धा जबाबदारी आहे भैया साहेबांबरोबर. जे जे काम आपलं असेल ते ते काम आम्ही करण्यासाठी रात्री बेरात्री आम्ही तुमच्यासाठी तत्परशीर उभा राहणार आहे. आज सगळ्यांना वाटत होतं शिवसेनात काय आहे, शिवसेना एक नावासाठी आहे, पण या महाराष्ट्रामध्ये जे आज ज्या लोकांना योजना जे गरज होती या महायुती सरकारमध्ये एकनाथराव शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना जे आपल्याला लाडकी बहीण सारखी योजना असेल, लाडकी बहीण योजना जेव्हा काढली तर तेव्हा टीका केली गेली का लोक काय योजना आता 1500 रुपयाची योजना आहे त्याच्याने काय होणार. पण जेव्हा या महाराष्ट्राचे आमचे शिंदे साहेबांनी योजना डिक्लेअर केली, आज ते महिलाला तिच्या हातात 2 महिन्याला 1500 रुपये भेटतात. सेनामध्ये प्रवेश केल्यानंतर जे पहिले शिवसेनेत होते ते भाजपमध्ये चालले गेले आणि आम्हाला आव्हान दिला होता का 3 आहे चौथा पैदा नाही होऊ देणार. ज्या टायमाला मी भाजप सोडून शिवसेनेत गेलो तेव्हा आम्हाला आव्हान दिला होता 3 आहे चौथा नाही पैदा होऊ देणार. पण मी आज त्या शिवसेना पक्षाचा एक विद्यमान आमदार आहे. विचार करा, 3 वरून अख्खा अक्कलकुवा जे शिवसेना करून टाकली तेव्हा तुम्ही आमदार झालो की नाही. तर मग इथे कार्यालय उघडलंय, ज्यांना असं वाटत असेल कार्यालय उघडलं इथे काहीच नाही आहे, पण या शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने माजी मुख्यमंत्री आताचे दोन दोन आमदार दिले आहे, म्हणून तुम्हाला टेन्शन घ्यायची काय गरज नाही. जेव्हा जेव्हा कोणताही काम असेल फक्त तुम्ही आवाज द्या, आम्ही तुमच्यासाठी रात्री बेरात्री आम्ही तुमच्यासाठी काम करण्यासाठी आम्ही उभा आहे. आणि यासाठी आपण कोणाच्या घरी बसलो तर आपलेच कार्यकर्ता सांगता, दादा आले होते, आमदार साहेब आले होते, चांदूभाई आले, पण त्यांच्या घरी बसून गेले. पण आपला हक्काचा कार्यालय उघडला आहे आणि त्या कार्यालयामध्ये आमचे जिल्हा प्रमुख आमच्या धडगाव आहे, अक्कलकुवा शहादाचे जिल्हा प्रमुख आहे गणेशदादा पराडके आहे.
दुसरा जिल्हा प्रमुख रामभैया आहे, त्याने आपल्याला बोलले. आमचे लोकसभाचे युवा सेनाचे ललित भाऊ लोकसभा.
INDIA TIMES 24x7 न्यूजसाठी मनोज बिरारी यांचा स्पेशल रिपोर्ट.